शेतकरी मित्रांनो, जाणाऱ्या वर्षाला गुड बाय, येणाऱ्या वर्षाला welcome. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव. प्रायव्हेट कापसाचे बाजारभाव हे 4500 ते 5400 या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाले आहेत. तर CCIचे कापसाचे दर हे 5544 ते 5775 रुपये एवढे दर आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे CCIने कापसाच्या खरेदीवर बंधने घातलेली आहेत. आधी जी खुली CCIची खरेदी होती ती आता बंद करण्यात आलेली आहे व शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने बोलवून त्यांचा कापूस खरेदी केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा कापूस अजूनही विकायचा आहे त्यांनी आपल्या जवळच्या बाजार समितीला संपर्क करून आपला कापूस विक्रीसाठी नेऊ शकता. तसेच कोरपणा कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपला कापूस विक्रीसाठी आणताना आधी ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी व जेव्हा बाजार समितीचा मेसेज येईल तेव्हाच आपला कापूस विक्रीसाठी आणावा. धन्यवाद.